हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे मकर संक्रांत, तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. तुळस ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी तिथे निवास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशीच्या सेवेने आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा या मोठ्या प्रमाणामध्ये राहत असतात. नकारात्मक ऊर्जा या संपूर्णपणे नष्ट होतात आणि जोपर्यंत आपण नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवत नाही तोपर्यंत भगवान विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तर या पृथ्वीचे आणि सृष्टीचे कर्ता धर्ता भगवान विष्णू आहेत. पृथ्वीचे सृष्टीचे चालक मालक जे आहेत तर ते आपले भगवान विष्णू आहेत. तर भगवान विष्णूंची सेवा आपल्याकडनं झाली पाहिजे आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उद्या तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी या दूर होतील आणि साता जन्माचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या सकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही कुठल्याही प्रकारचा द्रव पदार्थ किंवा पाणी जे आहे तर ते तुळशीला अर्पण करू शकत नाही आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय सकाळी करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा असतील, म्हणजे कठीणातील कठीण इच्छा जरी असतील तर त्या तुमच्या पूर्ण होतील. आणि बऱ्याच दिवसांपासून जर एखादी तुमची इच्छा असेल आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर या उपायामुळे नक्कीच तुमच्या त्या इच्छा पूर्ण होतील. त्यासोबतच तुमच्या मागच्या जन्माचं जर काही वाईट कर्म असेल किंवा तुमचे काही भोग असतील जे तुम्हाला या जन्मात भोगावे लागत आहेत तर तुम्हाला त्यातनं सुद्धा तुम्हाला थोडीशी सुटका व्हायला मदत होईल किंवा तुमचे भोग जे आहेत तर ते त्याची तीव्रता कमी होण्यासाठी नक्कीच यामुळे मदत होईल. आणि त्यामुळे ज्यावेळेला तुमचे भोग भोगाचा त्रास तुमचा कमी होईल किंवा ज्यावेळेला तुमचे हे भोग संपतील तर त्यावेळेला तुमच्या घराची आणि तुमच्या कुटुंबाची अतिशय भरभरून अशी प्रगती होईल आणि नेहमी घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर राहील. तर त्यासाठीच आपल्याला उद्या तुळशीची सेवा करायची आहे आणि तुळशीसमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईच्या शुद्ध तुपाचा तुम्हाला या ठिकाणी दिवा लावायचा आहे तुळशीजवळ. सकाळी शक्य असेल तर सकाळी सुद्धा नक्की आवर्जून लावा आणि जर सकाळी नाही लावता आला तर मग संध्याकाळी मात्र तुम्हाला आवर्जून तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, धनधान्य, ऐश्वर याची कधीच कमतरता पडत नाही. तर बघा, तुम्ही जर म्हशीचं तूप वापरणार असाल तर मग तुम्ही त्यामध्ये चिमूटभर अगदी हळद टाकली तरीही चालेल. आणि जर तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर मग तेलाचा तरी का होईना आवर्जून तुम्ही दिवा हा लावायचा आहे.
आता तुम्हाला उपायासाठी काय करायचं आहे पहा, तर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. मग तुम्ही गाईचं पण घेतलं तरी अतिशय उत्तम राहील किंवा मग म्हशीचं घेतलं तरीही चालेल, पण कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुळशीच्या जवळ तुमच्या वृंदावनाच्या आजूबाजूला जागा असेल तर सात किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. जर जागा नसेल तर मनातल्या मनात तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं अकरा किंवा एकवीस वेळेला किंवा सात वेळेला म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करून सांगायच्या आहेत आणि तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करून सांगायचं आहे की माझ्या सर्व अडचणी या दूर कर आणि माझ्या घरामध्ये सुख, धनधान्य, समृद्धी, दौलत, बरकत ही कायम टिकून राहू दे आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये टिकून राहू दे अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना तुळशी मातेला करायची आहे. आता उद्या हा जो उपाय आहे तर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी करायचा आहे. शक्यतो करून तुम्ही हा उपाय सकाळी करण्याचा प्रयत्न करा. सकाळी तुम्ही दहा बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर उद्या तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय वस्तू टाकायच्या आहेत यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे आणि बाकीचे बरेचसे उपाय जे तुम्हाला उद्या संक्रांतीच्या दिवशी करायचे आहेत तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा आणि हे उपाय तुम्ही नक्की करा, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच खूप छान असा फायदा होईल. कारण हा सण किंवा मकर संक्रांत आहे तर त्या सणाच्या दिवशी किंवा विशिष्ट तिथीने आपण ज्या वेळेला त्या उपाय करत असतो तर त्याचं आपल्याला या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. आणि तुळशीचे ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये उपाय करत असतो तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, धन, दौलत, ऐश्वर याची कायम आपल्या वाढ होत असते. आणि त्यावेळेला ज्या वेळेला आपण तुपाचा दिवा सुद्धा लावतो तर त्याने सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होत असते. ज्या वेळेला आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्यावेळेला माता लक्ष्मी सुद्धा आपल्याला प्रसन्न होत असतात, कारण माता लक्ष्मीला सुद्धा भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय प्रिय आहे. आणि त्यामुळे ज्या वेळेला आपण भगवान विष्णूंची सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर हे नांदत असते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.